नमस्कार. पुन्हा एकदा गंमत म्हणून संजय राऊतवर बोलायला आलोय. ते मजा लीजिए जे असतं ना, तसं मजा लीजिए हे काम आहे. तुम्हाला एक गोष्ट सुद्धा मी याआधी सांगितली आणि बहुतेक सगळ्याला ती माहीत आहे, राजानं पाळलेल्या माकडाची. म्हणजे झोपेत माशा हाकालायला माकड पाळलं तर राजाला नाक कापून घ्यावं लागतं, हे आपण ऐकलेलं आहे. संजय राऊत मुलाखत घेत होते की इज्जत, असाही प्रश्न आपल्याला पडला होता आणि त्या मुलाखतीवरही आपण बोललो होतो. संजय राऊत नावाचं रसायन असं आहे ना की जे आपल्या बोलता बोलता लोकांचा अपमान करता करता आपल्याच माणसांचा अपमान कसं करेल सांगता येत नाही. तसं झालं असं की इंडियन एक्सप्रेस समूहाने एक पॉवरफुल व्यक्तींची यादी दिली. आता पॉवरफुल, प्रभावी, पॉवरफुल शक्ती असलेले, शक्ती पॉवर म्हणजे सत्ता, सत्ता आली की पॉवर मिळते, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. मग सत्तेवर असताना नसताना जे कोण पॉवरफुल व्यक्ती आहेत, जे आपला प्रभाव टाकू शकतात, अशा व्यक्तींची यादी जाहीर केली. बरं, दुखणं हे आहे की त्यात कोणाचं नाव आल्या गेल्याचं दुःख नसतं कोणाला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं नाव त्या पॉवरफुल पर्सनच्या यादीमध्ये आलं इतकं दुःख कोणाला नसतं. तो पिक्चर बघितलाय का तुम्ही? म्हणजे थ्री इडियट बघितलाय का तुम्ही? काय विचारतो, बघितला असेल ना, सगळ्यांनीच बघितला असेल. त्यात तो म्हणतो बघा की दोस्त फेल हो जाए इससे ज्यादा दुख होता है दोस्त अगर टॉप आ जाए तो, और हम एकदम नीचे. तसं देवेंद्र फडणवीस पॉवरफुल व्यक्तीच्या यादीत टॉपमध्ये असल्याचं संजय राऊतांना फार अस्वस्थ करणारं होतं. आणि दुसरी अस्वस्थता होती की ते उबाठा गटाकडं पॉवर उरलीच नाही हे त्या यादीतून जाहीर होत होतं. मग संजय राऊतांना जो काही असा त्रागा झालाय ना, त्यातून त्यांनी एक विधान करून टाकलं. ते म्हणाले गाढवाला खुर्चीवर बसवलं तरी पॉवरफुल होता येतं आणि पॉवरफुल होतात ते, काही गाढवं खुर्चीवर बसलेली आहेत. झालं, मीडियानी बातमी करून टाकली. पण मीडियानी एक बातमी मात्र मिस केली आहे, ते म्हणजे संजय राऊतांनी सत्तेवर असलेल्या गाढवांच्या सोबत जेव्हा काही माणसं सत्तेवर होती तेव्हा तीही गाढवं होती असं म्हटलेलं आहे. जरा संजय राऊतांचे विधान तुम्हाला मी ऐकवतो.
असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतं. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं गाढवाला, तर गाढव हे एकदम पॉवरफुल आहे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना, उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना, उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
राहुल गांधी सुद्धा होते आणि सोनिया गांधी सुद्धा होत्या. हे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, या यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो.
अरे, कहना क्या चाहते हो?
गाढव सुद्धा पॉवरफुल असतो. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं गाढवाला, तर गाढव हे एकदम पॉवरफुल आहे. सध्या काही गाढवं खुर्चीवर बसलेले आहेत, त्याच्यामुळे गाढव पॉवरफुल दिसतंय तुम्हाला. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना, राहुल गांधी सुद्धा होते आणि सोनिया गांधी सुद्धा होत्या. हे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, या यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो.
ऐकली काय? सत्तेवर माणूस गाढवाला खुर्चीवर बसवलं की तो पॉवरफुल होतो. उद्धव ठाकरे आणि सोनिया गांधी सुद्धा एक काळ पॉवरफुलच्या यादीत होते. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो? म्हणजे आपण असं गृहीत धरू संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार की आत्ता सत्तेवर बसलेली माणसं गाढवं आहेत, पण ती गाढवं असूनही सत्तेवर आहेत म्हणून पॉवरफुल आहेत. तसं आधीही काही गाढवांना सत्तेवर बसवण्यात आलेलं होतं आणि ती पॉवरफुल होती. कमाल करते हो राऊतजी, कमाल करते हो. म्हणजे आपल्याच माणसाची इज्जत कशी उतरवावी याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे बरं का. आणि कृपया लक्षात ठेवा, मी यातलं एकही वाक्य बोललेलो नाही. हे सगळं तुम्हाला सांगतोय ते संजय राऊत बोललेलं सांगतोय. आणि आता अजून एक कसं काढावं, संजय राऊत इंडियन एक्सप्रेसमध्ये कामाला होते, हे त्यांचं वाक्य आहे, माझं नाही. संजय राऊत इंडियन एक्सप्रेसमध्ये कामाला असताना अशा पॉवरफुल गाढ सत्तेवर बसवलेल्या गाढवांची यादी कशी तयार होत होती हे सांगत होते. जी यादी कशी तयार होते ती माहित आहे मला सगळं असं म्हणून. जेव्हा संजय राऊत एक्सप्रेसमध्ये होते ना, तेव्हा तो कालावधी हा काँग्रेस राष्ट्रवादी नाही हो, काँग्रेसच्या सत्तेचा होता, म्हणून त्यांनी सोनिया गांधीचं नाव घेतलं. म्हणजे सत्तेवरच्या गाढवांना कसं प्रमुख केलं जात होतं हे सांगताना, जे सोनिया गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी यांचा पक्ष, यांच्या आधीचे लोक कसे करत होते ते ते सांगताय, जरा ऐका.
आहे ना, पण मला माहिती आहे इंडियन एक्सप्रेस, मी त्या वृत्तपत्रात काम केलेलं आहे, मला माहिती आहे ही यादी कोणी केली आहे, कशी केली आहे, त्यासाठी कोणती मापं लावली हे पाहावं लागेल. आणि असं तुम्ही एका यादीमध्ये पॉवरफुल म्हणून टाकलं, मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना, राहुल गांधी सुद्धा होते आणि सोनिया गांधी सुद्धा होत्या. हे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, याच यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो.
कहाणी यही खत्म नहीं होती. ते म्हणाले हे सगळं पद्म पुरस्कारासारखं आहे, कुणाला द्यायचं हे ठरवलं जातं. ते जरा ऐका.
आणि कोणाला पॉवरफुल करायचं आणि कोणाला नाही करायचं हे पद्मश्री सारखं असतं. यादी तयार करणं हे पद्मश्री सारखं असतं. यादी तयार करणं हे पद्मश्री सारखं असतं. यादी तयार करणं.
अहो, देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मानाचा अपमान सुद्धा करतो हा माणूस. सर्वोच्च नागरी सन्मानाचा अपमान, काँग्रेसच्या पद्धतीचा अपमान, इंडियन एक्सप्रेसच्या पॉवरफुल ठरवण्याच्या पद्धतीला उघड करतोय हा माणूस. आणि सोबत उद्धव ठाकरे, सोनिया गांधी यांनाही गाढवांच्या पंक्तीत नेऊन बसवतोय हा माणूस. मग आपणच ठरवायचंय राऊतांनी काय म्हटलंय, गाढव कोणाला म्हटलंय. नमस्कार.